असेल या सर्व आमच्या निमंत्रित विज्ञान आणि औद्योगिक परिषदेचे माजी शुभ हस्ते आदरणीय डॉक्टर रघुनाथजी माशेलकर या मंत्रिमंडळामध्ये त्यांनी आपलं योगदान देण्यासाठी असा यथोचित सन्मान या कार्य आपल्या कार्यकर्तृत्वातून ज्यांनी पोहोचवला असे पद्मभूषण डॉक्टर रघुनाथजी.
कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे समाज परिवर्तन गौरव पुरस्काराने मला सन्मानित केले, त्याबद्दल मी आपला सर्वांचा आणि विशेषतः शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी.
कर्मवीर मामासाहेब जगदाळे ज्यांनी सर्वसामान्य लोकांपर्यंत शिक्षणाची गंगा नेण्यासाठी महाराष्ट्रात प्रचंड योगदान देण्याची परंपरा लाभली, तसे एक थोर समाजसेवक म्हणून मामासाहेबांबद्दलचा मी आदर आधी व्यक्त करतो. त्यांच्या जयंती निमित्ताने त्यांच्या स्मृतीला मी आदरपूर्वक वंदन करतो.
एकूण त्यांच्या शाळेचं मी 50-55 वर्षापूर्वीच ऐकलेलं होतं. आम्ही पुरस्कार देणार आहोत. खरं म्हणजे मला भेटलेले, मी त्यांना पहिल्यांदाच पाहिलं होतं, त्यांची माझी ओळख नव्हती. आणि तरी म्हणलं की ते पुरस्कार देणाऱ्याचे दोन नावं पाहिल्याबरोबर मी त्यांना म्हटलं मी येतो. त्यांचं दोन्हीचं कर्तृत्व थोडंफार मला माहीत आहे, खूप मोठं कर्तृत्व आहे. ज्याला सगळं वाचायचं असेल त्याने नेटवर जावं. हे तीन त्यांनी प्रमुख गावातले निवडले होते. म्हणजे शेतात काम करणारा शेतकरी, कष्ट करणार जो कामगार असेल तो रोजगार असेल, तो महिंदार असेल, तो चालदार असेल, गरीबातला गरीब, आणि ज्ञानकरी म्हणजे ज्ञान देणारा शिक्षक. या तिघांनी जर विचार केला तर गाव चांगलं होईल, शिक्षण चांगलं होईल असं मला वाटत होतं. आणि मनात आलं सगळ्या गोष्टी होतात, मनात नाही आलं तर काही होणार नाही. आणि म्हणून मन लावून पोरांना शिकवा, मुला मुलींना शिकवा, तरच आपल्याला पुढे जाता येईल, त्यांचं भवितव्य चांगलं होईल, एवढीच विनंती करतो.